आधुनिक शेतीमध्ये फुलशेतीचे महत्त्व झपाट्याने वाढत आहे. त्यात पिवळी शेवंती हे एक अत्यंत लोकप्रिय फुलपीक आहे. चला तर मग आज जाणून घेऊयात या पिवळ्या शेवंतीच्या फुलशेतीबद्दल. शेवंतीसाठी मध्यम ते हलकी, पाण्याचा चांगला निचरा होणारी, पी एच सहा ते सात दरम्यान असणारी जमीन योग्य असते. उष्ण व सौम्य हवामानात शेवंतीचे उत्पादन चांगले होत असून थोडी थंडी आणि पुरेसा प्रकाश हे शेवंतीच्या वाढीस पोषक ठरतात. पिवळी शेवंती मुख्यतः जून ते ऑगस्ट या कालावधीत, कधी कधी ऑक्टोबरपर्यंत लागवड केली जाते. शेवंतीची लागवड कांड्यापासून किंवा टिश्यू कल्चर रोपांपासून केली जाते. यासाठी सामान्यतः अंतर तीस बाय तीस सेंटीमीटर इतकं असावं. लागवडीपूर्वी शेतात दहा ते पंधरा टन शेणखत व योग्य रासायनिक खते टाकल्यास फायदेशीर ठरतं. शेवंतीला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांचे संतुलित प्रमाण आवश्यक असते. त्याचबरोबर गोमूत्र, जीवामृत व कंपोस्ट खताचा वापर केल्यास सेंद्रिय शेतीही करता येते. शेवंतीला नियमित पण नियंत्रित पाण्याची गरज असते. यासाठी ठिबक सिंचन पद्धती वापरणे अधिक उपयुक्त आहे. याला पाने कुरतडणाऱ्या अळ्या, सफेद माशी, मवा तसेच पानावर डाग, मूळ कुजणे यासारखे रोग होऊ शकतात. त्यामुळे जैविक उपाय किंवा योग्य कीटकनाशकांचा वापर करून नियंत्रण करावे. शेवंतीची फुले लागवडीनंतर सुमारे नव्वद ते शंभर दिवसांनी येत असून शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी काढणी करावी. पिवळी शेवंती ही कमी कालावधीत अधिक नफा देणारी फुलपीक असून योग्य नियोजन, व्यवस्थापन करून स्थानिक बाजारपेठ, मंडई, समारंभामध्ये विक्री केल्यास नक्कीच शेतकऱ्यांना यातून मोठा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, आजच्या या पिवळ्या शेवंतीच्या फुलशेतीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.